नमस्कार, Sunil Mane - Baagisoch या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. महाराष्ट्रात काल अतिशय गंभीर घटना घडली आहे. या महाराष्ट्राला ज्यांनी अस्मिता दिली, मराठी भूमीवर जाज्वल्य इतिहास निर्माण केला आणि सर्व मराठी जनांनाच नाही तर जगभरातल्या स्वातंत्र्यप्रेमी, गुलामीच्या जोखडातून मुक्त व्हावं अशी ज्याची इच्छा आहे अशा सगळ्यांना एक प्रचंड मोठा आदर्श निर्माण करणारे छत्रपती शिवाजी महाराज यांचा उभारण्यात आलेला मालवणमधला पुतळा पाऊस, तिथलं वातावरण, वारं याच्यामुळं जमीनदोस्त झाला. वास्तविक महाराष्ट्रासाठी अतिशय लज्जास्पद अशी गोष्ट आहे. ज्या पद्धतीने याचं काम करण्यात आलं त्याची चर्चा आता सुरू झाली आहे. अवघं वर्षही व्हायचं आहे, डिसेंबरमध्ये त्या पुतळ्याला वर्ष होणार होतं. वर्ष होण्याच्या आधीच पंतप्रधानांनी उद्घाटन केलेला, राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सगळी महनीय व्यक्ती यांच्या उपस्थितीत उद्घाटन झालेला पुतळा जमीनदोस्त होतो. यासारखी शर्मेची आणि लज्जास्पद बाब महाराष्ट्रासाठी दुसरी नसेल. पंतप्रधानांनी उद्घाटन करायचं म्हणजे त्या वास्तूचा, त्या गोष्टींचा अतिशय व्यवस्थित आखीव रेखीव अभ्यास करून ती तयार केली गेलेली आहे. त्याचं स्ट्रक्चरल ऑडिट झालेलं आहे, चांगल्या पद्धतीने ते उभं आहे, तयार करण्यात आलं आहे, याची एक खात्री करण्याची व्यवस्था असते. मला असं वाटतं त्यात आपण फेल झालो आहे. ज्या पद्धतीने समजा एखादी मेट्रोचं किंवा रेल्वेचं काम करायचं असेल, ते पंतप्रधान किंवा कुठल्याही महनीय व्यक्तीच्या हस्ते उद्घाटन करायचं असेल तर ते नीट चालू आहे, होतंय की नाही याची खबरदारी घेणारी सिक्युरिटी सिस्टीम सांभाळणारी एक व्यवस्था असते. या पुतळ्यासंदर्भात अशा काही गोष्टी केल्या का? मला असं वाटतं की दुर्दैवाने केल्या गेलेल्या नाहीत. त्याची उदाहरणं आहेत. उदाहरणं अशी आहेत, तीन उदाहरणं मी आपल्याला सांगू शकतो. लोकसभा निवडणुका व्हायच्या आधी अयोध्येचं श्रीराम मंदिर देशाला अर्पण करायचं, उद्घाटन करायचं आणि त्याच्यात राजकारणाची पोळी भाजून घ्यायची धर्माच्या नावावर, असं जे एक विचित्र असं जे काय प्रपोजिशन तयार करून पंतप्रधान मोदींनी त्याचं उद्घाटन केलं, ते मंदिरही पूर्ण झालं नव्हतं. त्यातली वास्तू, सभामंडप यंदाच्या पावसाळ्यात गळत असल्याचं आपल्याला दिसतंय. तसाच प्रकार नवीन संसद भवनाच्या इमारतीचा झाला. शेकडो हजार कोटी रुपये आपण त्याच्यात जवळपास खर्च केले, 2-3 हजार कोटी रुपये त्याला लागले आणि पावसात दिल्लीची एक मोठी सर पावसाची त्यात आली आणि हे संसद भवन टपकायला लागलं, वरनं पाण्याच्या धारा वाहतायत आणि एक 200-300 रुपयाची बादली संसद भवनातलं ते पाणी झेलतीये असं घाणेरडं आणि विकृत स्वरूपाचं चित्रण आपल्याला पाहायला मिळालं.
पुण्यातल्या एअरपोर्टचं पण घाई गडबडीत पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलं. त्या उद्घाटनाच्या नंतर मी हे एअरपोर्टवरनं प्रवास करायचा मला अनुभव आला 2-3 वेळा. तिथलं काम इथं अतिशय दर्जाहीन झालेलं आहे. त्यातल्या फरशा वर खाली झालेल्या आहेत, चांगल्या व्यवस्था नाहीत, कॉफी शॉप नाही, लोकांना बसायची सोय नाही. अशा स्वरूपाचा ट्रेंड आपण का सेट करतो? कशासाठी अशा प्रकारची घाई करून पंतप्रधानांना पुढं पुढं करायचं म्हणून आपण त्या पद्धतीने सगळ्या वास्तूंचा सत्यानाश करतो, अधिकाऱ्यांवर दबाव आणतो आणि कशाही पद्धतीने ह्या वास्तू उद्घाटन करायच्या, सुरू करायच्या आणि लोकांना दाखवायचं की आम्ही हे काम केलं. या संदर्भातल्या गोष्टीत अनेक ठिकाणी तर लोकांच्या सुरक्षेचा विषय असतो. मुंबई पुणे एअरपोर्ट हा जसा महत्त्वाचा भाग आहे. अटल सेतूसारखा गोष्ट आहे. पंतप्रधानांनी हात हलवत या अटल सेतूचं उद्घाटन केलं, पण त्याला चिरा घ्यायला जायला लागल्या. याचा अर्थ असा आहे की आपण स्ट्रक्चरली नीट पाहत नाही किंवा कंपन्यांचा झोलझाल सगळा सुरू आहे. आणि या पद्धतीने जसा हा पुतळा आता पडला आहे, 3 वर्षाचं काम जर आत्ता आपण 6-8 महिन्यातच संपून हा पुतळा उभा करणार असू तर नौदल खूप अतिशय प्रोफेशनल काम करणारं आपली एक संस्था आहे संरक्षण दलाची, तिला नाव ठेवणं, तिच्या नावावर काहीतरी करणं ही अतिशय गंभीर गोष्ट होत असेल. PWDने तसं पत्र प्रसिद्ध केलं आहे, ही एक गंभीर गोष्ट आहे. नौदलाला ह्या पद्धतीच्या गोष्टीत खेचायला नाही पाहिजे. जर आपटे नावाचे सद्गृहस्थ या पुतळ्याची निर्मिती करत होते तर त्यांनी त्या सगळ्या गोष्टींची पूर्तता केली का? त्या पद्धतीने काय गोष्टी चुका राहिल्यात का? आणि त्याचं आता काय करायचं या संदर्भात राज्य सरकारने खरं नीट चौकशी करून ठरवलं पाहिजे. मुळात आता राज्य सरकारने अशा पद्धतीच्या चौकशा कराव्यात का आणि त्याचा अधिकार राज्य सरकारला राहिलाय का, हीच मुळात आता प्रश्न विचारायची गोष्ट आहे. अनेक गोष्टीत लूपहोल्स दिसत आहेत, घाईगडबडीत केलेल्या गोष्टी आहेत, त्याच्यावर लोकांच्या भावना त्याच्याशी निगडीत आहेत, त्याचं काही घेणं देणं वाटत नाही राज्यकर्त्यांना. या पद्धतीने जर आपण करत राहू, मी सांगितलेली उदाहरणं जसं एअरपोर्टचं उदाहरण आहे, संसदेचं आहे, राम मंदिराचं आहे, अटल सेतूचं आहे आणि आत्ता पडलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं आहे. आपण अनेक वर्ष इंग्रजांच्या वास्तू पाहिल्या, रोमन सम्राटांनी ज्या वास्तू तयार केल्या त्या आजही अतिशय कडकपणे उभ्या आहेत. हे आत्ताच तुर्कस्तानात 1500 वर्षापूर्वीचं अक्वाडक्ट म्हणजे पाणी वाहून नेण्याची जी व्यवस्था आहे ती 1500 वर्ष जुनी आहे आणि ती अतिशय सक्षमपणे उभी आहे.
रस्ते उभे आहेत हजार हजार वर्षापूर्वीचे. स्थापत्यशास्त्र आपण म्हणतो विकसित झालं, या सगळ्या गोष्टी विकसित होऊन इंजिनियर्स त्याच्यात कामात आले आणि ते सुरू झाल्यानंतर आपण ज्या पद्धतीने ही बांधकामं करतोय ती खरंच टिकाऊ आहेत का, हा खरा आता प्रश्न निर्माण झाला आहे. पण छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा विषय हा महाराष्ट्रासाठी खूप भावनिक आहे. आम्ही सर्व तमाम शिवप्रेमी आहोत, महाराजांवर प्रेम करणारे आहोत. महाराष्ट्रातली प्रत्येक जनता, प्रत्येक घर हे महाराजांवर, त्यांच्या कार्यकर्तृत्वावर, त्यांच्या अस्मिता त्यांनी जी काय आपल्यासाठी उभी करून ठेवली आहे त्याच्यावर जगणारी आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा हा पुतळा अशा पद्धतीने पडणं किंवा तो असा अप्रत्यक्षरित्या अतिशय दर्जाहीन काम केल्यामुळं पाडला गेला आहे असंच म्हणायला लागेल. आणि त्याचा तमाम महाराष्ट्रातल्या या जनतेचा तळतळाट महाराष्ट्र ज्यांनी ह्या पद्धतीने ही अशी कामं केलीत त्यांना लागल्याशिवाय राहणार नाही असं मला वाटतं. धन्यवाद.